बघा, दोन रेल्वे औरंगाबादवरून अनुक्रमे सायंकाळी आठ वाजता व साडेआठ वाजता ताशी साठ किलोमीटर प्रतितास व पंच्याहत्तर किलोमीटर प्रतितास वेगाने नांदेडकडे निघाल्या, तर औरंगाबाद पासून किती किलोमीटर अंतरावर त्या एकमेकीस भेटतील? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता सोडवण्यासाठीच सूत्र असं की पहिल्या गाडीचा वेग, लक्ष द्या, पहिल्या गाडीचा वेग सोबत गुणिला काय तर वेळेतील फरक, वेळेतील फरक आणि याला भागीला तासातील मिनिट, तासातील मिनिट. परत छेदस्थानी काय तर वेगांची वजाबाकी, वेगांची वजाबाकी हे सूत्र आहे. आणि अशा पद्धतीचे प्रश्न आले असता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. बघा, दोन रेल्वे औरंगाबादवरून सायंकाळी आठ, दुसरी साडेआठ वाजता निघाल्या. पहिल्या गाडीचा वेग म्हणजे ही पहिली गाडी आठ वाजता निघाली, तिचा वेग मांडा इथं साठ किलोमीटर प्रति तास गुणिला वेळेतील फरक काय तर एक गाडी आठ, दुसरी साडेआठ वाजता निघाली, म्हणजे वेळेतील फरक किती आहे तीस मिनिटाचा. हा फरक मांडत असताना छेदस्थानी तासाभरातील मिनिट साठ मांडायला विसरू नका. छेदस्थानी या गाड्यांच्या वेगांची वजाबाकी पंच्याहत्तर वजा साठ, त्यांचा वेग अनुक्रमे साठ पंच्याहत्तर. वजाबाकी करत असताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे हा गणितीय गुणधर्म. असं केल्यानं काय होणार हो सर, तर त्यांच्या भेटीची वेळ आपल्याला कळणार. लक्ष द्या, इथं या शून्यासाठी किंवा तीस एक तीस, तीस दोन्ही साठ आणि हे करून टाका, दोन गुणिला तीस म्हणजे साठ. लक्ष द्या, म्हणजे अंशामध्ये उरलं काय, तोडताड करून तीस आणि ही वजाबाकी किती हो तर पंधरा. आता हा भाग गेला सर दोन न, म्हणजे दोन तास ही भेटीची वेळ.
अर्थात दोन्ही गाड्या दोन तासानंतर, दोन तासाच्या अवधीनंतर एकमेकींना परस्परांना भेटणार आहेत. म्हणून मागाहून निघालेली जी गाडी आहे जिचा वेग पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास आहे, ही गाडी समोरच्या गाडीला किती वेळात भेटणार तर दोन तासानं. म्हणून मागच्या गाडीचा वेग गुणिला हे दोन तास हा गुणाकार म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय तर औरंगाबाद पासून दीडशे किलोमीटर अंतरावर त्या एकमेकीस भेटणार आहेत. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.